Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जी पुढची शॉर्टहँडची परीक्षा होणार आहे त्याबद्दलची माहिती देण्याकरिता हा व्हिडिओ बनवत आहोत. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावा. बरीच तुम्हाला पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरे आम्ही ह्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा संगणक लघुलेखन डिसेंबर 2024 या महिन्यामध्ये आपली पुढची शॉर्टहँडची परीक्षा ही होणार आहे. त्यासाठी फॉर्म भरणे चालू झालेले आहे. तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे GCC computer shorthand December 2024 अधिसूचना व आवेदनपत्र स्वीकृती कार्यक्रम, टंकलेखन, लघुलेखन आणि संगणक टायपिंग अभ्यासक्रम मान्यता व संचालन नियम 1991 सुधारित नियमावली 2023 दिनांक 27/4/2023 प्रमाणे राज्यातील शासन मान्यताप्राप्त संगणक टायपिंग संस्थांमधील नियमित विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे GCC computer shorthand Marathi, Hindi, इंग्रजी लघुलेखन सर्व विषय डिसेंबर 24 ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांकडून त्यांच्या संगणक टायपिंग संस्थेमार्फत आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात येत आहेत. प्रथम सत्र एप्रिल 24 ते सप्टेंबर 24 या सत्रासाठी किंवा यापूर्वी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांकडूनच त्यांच्या संगणक टायपिंग संस्थेमार्फत विषय व गतिनिहाय स्वतंत्र आवेदनपत्रे भरता येतील. तसेच पुनर्परीक्षार्थी म्हणजेच रिपीटर मराठी, इंग्रजी, हिंदी लघुलेखन विषयांसाठी प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्या ज्या ठिकाणी तुम्ही शॉर्टहँड शिकत आहात त्याच शासनमान्य संस्थेत तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. परीक्षेस पात्र होण्यासाठीचे निकष हे उमेदवार शासनमान्य शाळेतून किमान 10वी उत्तीर्ण असावा, तसेच शासनमान्य संगणक टायपिंग संस्थेत नियमित विद्यार्थी म्हणून प्रशिक्षण पूर्ण केलेले असावे. तसेच परीक्षेचे वेळापत्रक हे सदरील सत्रातील संगणक लघुलेखन विषयाच्या परीक्षा 15 ते 30 डिसेंबर 2024 या कालावधी दरम्यान घेण्यात येतील. या परीक्षांच्या तारखा यथावकाश परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील, याची संस्थाचालकांनी नोंद घ्यायची आहे.
तसेच परीक्षा शुल्क हे शासकीय किती आहे ते पाहून घ्या. परीक्षा शुल्क हे रुपये 1000 प्रतिविषय प्रतिविद्यार्थी नियमित विद्यार्थ्यांसाठी आहे. तसेच 1000 प्लस 100 प्रतिविषय प्रतिविद्यार्थी विलंब शुल्कासह आहे. तसेच 1000 प्लस 100 प्लस अतिविलंब शुल्क 50 रुपये प्रति विद्यार्थी प्रतिविषय प्रतिदिन अशा प्रकारे आहे. तुम्हाला हा पूर्ण कोर्स करावा लागेल. 6 महिन्याचा आपला जो कोर्स आहे तो नियमितपणे तुम्ही जी काही फी असेल ती देऊन तुम्ही 6 महिन्याचा कोर्स पूर्ण करणे आवश्यक आहे. डायरेक्ट फॉर्म भरण्याची तरतूद ह्या ठिकाणी आपल्याला नाही. तुम्ही कोर्स करणे आवश्यक आहे. तसेच ही सुद्धा माहिती तुमच्यासाठी आवश्यक आहे. शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा संगणक लघुलेखन GCC computer shorthand परीक्षामधील आवेदनपत्रातील त्रुटी, जसे परीक्षार्थ्यांचे स्वतःचे नाव, आडनाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, आईचे नाव, विषय बदल, फोटो बदल, बॅच बदल, केंद्र बदल इत्यादी कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करून दिली जाणार नाही. याची संबंधित संस्थाचालकांनी व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी. तसेच विद्यार्थ्याच्या नावात, आडनावात, वडिलांच्या किंवा पतीच्या नावात किंवा आईच्या नावात फक्त अपवादात्मक परिस्थितीत स्पेलिंग दुरुस्ती असेल, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे नाव, आडनाव, वडिलांचे नावात पूर्ण बदल होत असेल तरच दुरुस्ती करून देण्यात येईल. त्यामुळे आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक भरावे व आपली माहिती सबमिट करावी. आता आपण फॉर्म भरण्याची तारीख कोणती आहे ते पाहून घ्या. फॉर्म भरण्याची तारीख 1/10/2024 ते 25/10/2024 हे परीक्षार्थींचे नियमित शुल्कासह आवेदन पत्र भरण्यासाठी उपलब्ध आहे. तुम्ही लवकरात लवकर ज्या संस्थेत शिकत आहात त्या संस्थेत तुम्ही फॉर्म भरू शकता. परीक्षेपूर्वी अंदाजे 5 दिवस अगोदर पात्र परीक्षार्थ्यांची प्रवेशपत्रे, हॉल तिकीट संस्थांना परिषदेच्या संकेतस्थळावर संस्था लॉगिनमध्ये ऑनलाईन दिली जातील. त्यानुसार संस्थांनी आपल्या संस्थेतील सर्व परीक्षार्थ्यांच्या प्रवेशपत्रावर विद्यार्थ्यांचा अद्ययावत पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो चिटकून फोटोवर संस्थाचालकांनी संस्थेचा अर्धा शिक्का व स्वाक्षरीसह विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र वितरित करणे बंधनकारक राहील. तसेच कोणता फॉर्म भरण्यासाठी त्याची पूर्व अट काय असते ते ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आम्ही सांगितलेली ही सर्व माहिती वेबसाईटवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर ही PDF पाहिजे असल्यास तुम्ही GCC बोर्डाच्या वेबसाईटवर जाऊन ही PDF download करू शकता आणि ते तुम्ही पाहू शकता. ह्या ठिकाणी तुम्ही लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिटसाठी परीक्षा देणार असेल तर त्यासाठी इंग्रजी टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी संगणक टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट पास असणे गरजेचे आहे. ही सर्व माहिती इंग्लिश शॉर्टहँड 60, 80, 100, 120 तसेच 130, 140, 150, 160साठी सांगत आहोत, ते पाहून घ्या. इंग्रजी लघुलेखन 80 शब्द प्रति मिनिटसाठी इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी संगणक टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिटचे सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. जर तुम्ही इंग्रजी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिटसाठी इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी संगणक टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट आवश्यक आहे. तसेच इंग्रजी लघुलेखन 120 शब्द प्रति मिनिटसाठी जर परीक्षा देणार असाल तर त्यासाठी इंग्रजी टंकलेखन 50 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी संगणक टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिटची परीक्षा पास असणे गरजेचे आहे. तसेच ह्याप्रमाणे इंग्लिश 130, 140, 150, 160 यासाठी सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी सेम तसेच आहे ते पाहू शकता. आता आपण मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिटची जर तुम्ही परीक्षा देणार असाल तर त्यासाठी मराठी टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी संगणक टंकलेखन किमान 30 शब्द प्रति मिनिट पास असणे गरजेचे आहे. तसेच मराठी लघुलेखन 80, 100, 120साठी मराठी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट किंवा मराठी संगणक टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट व मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट पास असणे गरजेचे आहे. तसेच सेम 120साठी सुद्धा त्याच प्रकारे आहे. आता हिंदी टंकलेखनासाठी सुद्धा मराठीला जे जे सांगितले आहे त्यासारखेच सेम आहे, ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मराठीच्या जागी हिंदी टंकलेखन इतके बदल आहे.
आता शॉर्टहँडसाठी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी. उमेदवार एकाच वेळी इंग्रजी, मराठी, हिंदी टंक, हिंदी लघुलेखन एकतर 80 व 100 शब्द प्रतिमिनिट किंवा 100 व 120 शब्द प्रतिमिनिट परीक्षेसाठी बसू शकेल. तसेच उमेदवाराने शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून इंग्रजी, मराठी, हिंदी टंकलेखन अथवा लघुलेखन परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्यास उच्चस्तर श्रेणी परीक्षेस बसता येईल. ही सर्व झाली आवश्यक जी तुमच्यासाठी माहिती होती ती. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.